तर हे गाईज, गुड मॉर्निंग. एकदा तुमचं डी एस पी ब्लॉगिंग चॅनलवर तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजलेत सात आणि आपण चाललो आशागडला. आशागडला यासाठी चाललो की आपण वर्षाने आपण आशागडला जातो, म्हणजे वर्षाचा मान द्यायला. त्यामुळे आज आपण आ आशागडला चाललो. तर मम्मी, पप्पा, मी आणि भाऊ आणि दुसरा भाऊ आणि वहिनी ते लोक नाही येत आहेत, फक्त चौघजण चाललो आज. आणि ए मित्रांनो, तुम्ही बघितलं असेलच, हे कोंबडे हे नवसाचे कोंबडे आहेत. म्हणजे काल आम्ही आणले होते उनबटवरनं. आणि जो आपला नव नवसाचा कोंबडा असतो ना, तो एक दिवस घरात ठेवला जातो आणि नंतर मग आपण देवीच्या चरणी ठेवला जातो कोंबडा. तर हेच कोंबडे आणले ते चार. तर चला, आणि हे पण घाबरतात बघा मांजरीचे पिलू त्यांना बघून. <laughs> एक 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 टाक बघ शेवटचा. तर फायनली मित्रांनो निघाला होता.
ए पिशवी काढली होती.
हा काढली चार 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 पिशवी काढली, तीनच का ते काय एका पिशवीमध्ये वागले का तेवढे?
तीनच. काय नारळ घेतले पंचवीस
हा. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आपण आशागडला भेटूया. मित्रांनो, आम्ही निघालो घरून आणि मी आता जस्ट दवाखान्यात थांबलो होतो. पप्पा गेले, दोन बाईक आहे, दोन स्कूटी आहेत. पप्पा अगो पप्पा पुढे गेले आणि मी दवाखान्यात थांबलो होतो. मी थांब मम्मी आणि मी थांबलो होतो. पप्पाने तो रस्ता पकडला, मी हा शॉर्टकट पकडला आहे. तर चला आता आपण निघूया आणि तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो आजचा, म्हणजे आशागडचा. चला तुम्ही माझ्यासोबत जाऊन दे पुढे चल. सो मित्रांनो, आपण आता अक्करपाटी क्रॉस केला आणि आपण आता आता आपण पोचलोय मोगरबावला पोचलोय आणि दहा मिनिटांनी आता लागणार वानगाव. आणि रस्ता भरपूर खराब आहे बघा. आणि पुढे आहे ते पप्पा आणि भाऊ आहे.
थोड़ा थोड़ा थोड़ा. आपको बस टाइम कितने में मिलेगा ये वाला?
ट्यूबलाईट.
बोला.
किती बोलला तो?
नाही तू काय करणार आम्ही
किती बोलला? पंधराशे. टोपलायस.
हे मग मी
अरे रस्त्यावरचं काय घेतलं तुम्ही? रस्त्यावरचं सांगून घेतलंय का तुम्ही?
हा
कोणा सांगितलं?
त्याला सांगितलं कसं नाही कसं कसं पकडेल तू?
पैसे दिले का? इकडे ठेवेल आता, नाही उडणार ते.
थांब, थांब, थांब. उडणार ते.
हे कोंबड्या बघ अजून टोचा घेतात पाहायला, माहिती आहे का? हा तर हा मित्रांनो आपण वानगाव वगैरे क्रॉस केला, कारण वानगाव तर तुम्हाला थोडाफार बघायला भेटले असेल, कारण वन बाय रस्ता होता आणि त्या लोकांनी आता नवीन ब्रिज काढलाय, तर म्हणून तो नवीन रस्ता चालू केला आता. आता आम्ही वानगाव क्रॉस केलाय, आता आम्ही अर्धा तासाने पोहोचेल ना आम्ही अर्धा तासाने आम्ही आता आशागडला असू. तर चला आता मी कंटिन्यू कर कंटिन्यू राहा आमच्यासोबत. तर हा मित्रांनो आपण आता दहा मिनिटांना पोहोचू आशागडला, पण जाण्याच्या अगोदर तुम्ही मागचा व्ह्यू बघू शकता.
बघा तू काटे
हे बघा, आणि इथे कन्स्ट्रक्शनचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. हे बघा खाली, पहिले अगोदर आम्ही यायचो नाही, ते काय दिसायचं नाही, पण आता ते काम चालू चालू आहे पूर्ण. तर कसलं रेल्वेचं काय येतं का प्रोजेक्ट काय माहीत नाही, पण चला आता आपण पण निघूया. च कोणतं पूर्ण हिरवागार झालं ना.
थोडं थोडं सीन घे ना. मस्त जवळ घेऊन घेतले.
सो फायनली मित्रांनो पोचलो आपण आशागडला. आणि हे बघा, हेल्मेट ठेव तिकडे मम्मी. पाच पाच कुठे आहेत का मग? हां
एक मान
हा वाला
हा केळीचं मान आहे ना आता पण काय पाच रुपये घ्या. चार पाच
चार कसले आहेत मग?
एक तुझं आहे, एक माझं आहे ना, एक त्यांचं.
हां
ते नाव नको आहे पण जरूर लागत नाहीये,
हां
वरून लागत नाही.
बरं ना, बरं लागलं तर.
माना म्हणे नाही होता कुठं
कुठे गेला असंच आहे. आ लका वरती तुला येत नाही बेटे, टाइम नाही भेटत आता. एकदम उचलला का ते तेव्हा पुढून द्यायला
काय इथं नका.
ठीक आहे टाइम.
दोन एकत्रच घेऊन जाऊ ताट हे का मी. हा मित्रांनो, व्यवस्थित दर्शन वगैरे झालं. आता तो आपल्याला नवशाचा कोंबडा सोडायचा आहे, तर आपण सोडतच आता.
इथून आपण गेले
ते हे बघा,
नाही.
अरे ते कुंकू लावलं ते त्याला.
अरे हट तुला थांब. हे घे.
पाय सोडा त्याचे, पाय सोडा.
धरून त्रास.
चाकू आणले किती?
डबल घाट बांधला का त्याला?
चाल असतो जाणार.
मित्रांनो, नवसाचे कोंबडे सोडून झालेत, फक्त आपल्याला हा बावटा लावायचा आहे. बघा,
घे ना ही बघा. अरे पिशवी तशीच ठेवली.
असून त्याने कोण घेतो.
मला पण नऊ गेले.
इग्याने पण चांगले आहे ना.
हेच करता तो बघितलं.
कोण
हे मम्मी हंगीच नाही त्याला मोठं करायला ये.
ते करतात ना, मी हांगतो काय ते ऐकत नाही. योग्य ना पातळ.
अगं ठेवण्या नाही घेत, आताच घेत तर घेत.
घे लावून टाक.
यो जा मुश्किल आहे. काय बोलतो नाही, कोणच बारका
तर मित्रांनो, अकरा की साडेदहाला इकडे महाप्रसाद महा महाप्रसाद चालू होतो साडेदहा वाजेपर्यंत. आणि तिकडे बघा महाप्रसादाची तयारी चालू आहे. साडेदहा आणि अकरा वाजता काहीतरी महाप्रसाद महाप्रसाद दिला जातो इकडे दर शुक्रवारी. हे बघा, लावा ना इथेच, पाय नको देऊ तिथे.
तुम्ही आलोच ना, बघितलं चालेल पाहिजे.
नंदराज आर सी.
एक मिनिट.
थांब, दे दूर लवकर दे. पप्पा ती पप्पा तिकडे कुठे गेले ग? अय देवा,
बांधील कुठे? काय आवडा मोठी धरली आहे का?
तिथे मम्मीच्या हातात आहे बघा. आता इथे लावा तरी चालेल, इथे लावा ना. तिथे कुठे आतमध्ये गेले?
ते कोणी पडेल?
प्रवेश हे काय पडतो बघ, इथे कोण मारा गेली दिसकाय लागलेत. अर्धा ठेवा, अर्धी घ्या बस.
हा
एक स्वरूपची व्हरायटी काढा
काय हार, काय हार.
बस. प्रसाद आणि
लवकर आलो आज आम्ही. खरं ठावरं नाहीच इकडे आहे.
धनराज प्रज्योत
हा आणि
गाडी आली ना आधी पण पण पूजा झाली.
ते गेट पण बंद आहे, कारण शुक्रवारी तो गेट बंद असतो गर्दी असल्या कारणामुळे. तर चला बघूया, प्रसाद वगैरे घेऊन घरी जाऊया.
गेल्या वर्षी आपण अडचण मान गेलता. नाही काय अडचण नाही, कोंबडा पण अडचण सोडून.
आणि
नाही काय काय तशीच बोलतो ना.
ते किती आहे आज? हम्म तिकडे असेल बघ.
पूजा हटाव गाली तयाव गाली जेवणा आवड जेवण.
मित्रांनो, दर्शन वगैरे झालं व्यवस्थित. आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर वाजले बरोबर दहा, पावणे अकरापर्यंत घरी असू. आणि आम्ही थांबणार होतो महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी, पण पप्पाला पण जायचं आहे जॉबला, मग त्यामुळे आमचं कॅन्सल झालं. डायरेक्ट आपण आता घरी भेटूया. तर चला.